ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची आठ फेब्रुवारीला मुंबईमध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आली. फेसबुक लाईव्ह दरम्यान घोसाळकर यांची पाच गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ता म्हणवणाऱ्या मॉरिस नोरोन्हा यानं ही हत्या घडवून आणली. त्यानंतर त्यानं स्वतः गोळ्या झाडून स्वतःला देखील संपवलं. या प्रकरणामध्ये सध्या पोलीस तपास करतायत, पण या हत्या प्रकरणात आता एक नवीन माहिती समोर आली आहे आणि ही माहिती स्वतः मॉरिस नोरोन्हाच्या पत्नीनं दिली आहे. त्यामुळे मॉरिस नोरोन्हाच्या पत्नीनं पोलिसांच्या जबाबामध्ये काय सांगितलं आणि कोणता नवा खुलासा केला जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी मृत मॉरिस नोरोन्हा विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केलाय आणि यासोबतच कारवाई करत आणखी तीन जणांना ताब्यात घेतले. यासोबतच एक पिस्तूल आणि दोन जिवंत कारतुसे देखील जप्त केली आहे. त्यानंतर आता पोलिसांकडून मॉरिस नोरोन्हाच्या पत्नीचा देखील जबाब नोंदवला जातोय. पोलीस जबाब घेत असताना मॉरिसच्या पत्नीनं पोलिसांना सांगितलं की मॉरिसच्या मनात घोसाळकर यांच्या विरुद्ध तीव्र संताप होता आणि घोसाळकरांचा काटा काढणारच असं मॉरिसनं पक्क केलं होतं. मॉरिसच्या मनात घोसाळकरांबाबतचा हा एवढा राग होता. बलात्काराचं प्रकरण, एका महिलेची फसवणूक, बलात्कार आणि खंडणीसारखे गुन्हे मॉरिसवर दाखल झालेले होते. यातच एका महिलेची अठ्ठ्याऐंशी लाखांची फसवणूक करून तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप मॉरिसवर होता. यावेळी मॉरिसनं महिलेला धमकी दिल्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. मॉरिस नोरोन्हा विरोधात पोलिसांनी ठाण्यामध्ये तीनशे शहात्तर आणि पाचशे नऊ असे दोन गुन्हे दाखल केले होते. बलात्कार प्रकरणी मॉरिसला अटक देखील झाली होती आणि त्यांना नव्वद दिवस जवळपास तुरुंगवास देखील भोगला होता. परंतु त्यानंतर मॉरिसची जामिनावरती सुटका झाली. परंतु या दरम्यान अभिषेक घोसाळकरचा राग मॉरिसच्या मनात होता. दोन्ही गुन्ह्यामध्ये अभिषेक घोसाळकरांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचा समज मॉरिसला होता आणि त्यानंतर त्यांनी पक्क केलं होतं की अभिषेक घोसाळकरांचा काटा काढायचाच. मॉरिस जेव्हा जेलमध्ये होता त्यावेळेस मॉरिसची पत्नी त्यांच्याकडून डिवोर्स घेण्याचा प्रयत्न करत होती. मात्र यानंतर मॉरिस जेव्हा तुरुंगातून बाहेर आला त्यानंतर घरी आल्यानंतर मॉरिस हा सारखा मी अभिषेक घोसाळकरचा सोडणार नाही, त्याचा काटा काढणार, त्याला मारून टाकेल किंवा काहीही करेल असं वारंवार सांगत होता, अशी माहिती मॉरिसच्या पत्नीनं पोलिसांना दिली. त्यामुळे वैयक्तिक वादातून मॉरिसने ही हत्या घडवून आणली. सुरुवातीला घटनास्थळी हजर असलेल्या मेहुल पारेख याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर आता रोहित शाहू उर्फ रावण याला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि यासोबतच मॉरिसचा अंगरक्षक मिश्राला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. कारण पोलिसांच्या प्राथमिक चौकशीमध्ये मिळालेल्या माहितीनुसार मॉरिस नोरोन्हा यानं वापरलेला पिस्तूल त्याच्या सुरक्षा रक्षकाचं म्हणजेच मिश्राचं होतं. कारण मॉरिसकडे कोणत्याही प्रकारचा शस्त्र परवाना नव्हता. मिश्राकडे लायसन्स असणारी बंदूक होती. त्यामुळे मॉरिसनं मिश्राच्या बंदुकीचा वापर करून घोसाळकरांची हत्या केली आणि त्यानंतर त्याच पिस्तुलानं स्वतःवर देखील गोळी झाडली आणि आत्महत्या केली. गुन्हे शाखेच्या तपासामध्ये ही संपूर्ण माहिती समोर आली आहे. आता या प्रकरणामध्ये पुढे कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.